शिवजन्मभूमीचे सुपुत्र, दिग्दर्शक, अभिनेते योगेश शेठ गाडगे यांचा दिग्दर्शित आणि अभिनय केलेला आजचा सिनेमा धाप हा पाहण्याचा योग आला. खरं पाहिलं तर ही शारीरिक दिव्यांग तरुणाची कथा आणि व्यथा सिनेमातून पाहायला मिळाली. समाजात आपण पाहतो, शारीरिक विकलांग साधारण 5% समाज शारीरिक विकलांग आहे, परंतु मी एका ठिकाणी असं वाचलेलं होतं की 95% समाज हा मानसिक विकलांग आहे आणि त्याची अनुभूती या सिनेमाच्या कथेतून मला नक्कीच अनुभवायला मिळाली. या दृष्टीने आपण फक्त मानसिक विकलांग समाजाने शारीरिक विकलांगांची केलेली उपेक्षा या ठिकाणी या सिनेमाच्या रूपाने पाहायला मिळाली. खरं तर हा गाडगे सरांचा निश्चितच एक वाखाणण्याजोगा या ठिकाणी प्रयत्न मला पाहायला मिळाला. त्यांचा या चित्रपटासाठी पुढील कारकिर्दीसाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.